चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या तमाम शेतकरी मित्रांचे व कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल, ज्याच्या अनुसार आता 31 ऑक्टोबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्याच्या अनुसार अखेर 31 ऑक्टोबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. जसा हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झाला आहे, तसाच हा सवाल माझ्यासुद्धा मनात उपस्थित झाला आहे. चांद्यापासून बांद्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा विचारता झालाय की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना आता 31 ऑक्टोबरपर्यंत किती वाढताना दिसू शकतो या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा हाच प्रश्न पडला असेल, आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जर याच प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर मला वाटतं यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्याच्या अनुसार अखेर 31 ऑक्टोबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. चला तर मग आपल्या सर्वांच्या मनात उपस्थित झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात आता अचूक उत्तर की अखेर 31 ऑक्टोबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव.
जर आपल्या सर्वांना या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही कशी आहे, देशांतर्गत बाजारामध्ये मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि भारतातून कांदा निर्यात ही कशा पद्धतीनं होत आहे व भविष्यात या सर्व घडामोडी कशा पद्धतीने घडू शकतात व याचा कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो आता या ठिकाणी परिणाम, आणि या परिणामामुळे अखेर 31 ऑक्टोबरपर्यंत आता किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. चला आपल्या सर्वांना हे सगळं आता समजावून सांगतो. जर आपण सर्वांनी बघितलं तर इथून 8 दिवसापूर्वी कांद्याचा जो बाजारभाव होता तो आपल्याला 1200 ते 1500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत दिसत होता. तिथून मागच्या 2-3 दिवसात कांद्याचा बाजारभाव थोडाफार सुधारून सध्या दर पातळी 1300 ते 1500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचली. लो क्वालिटीच्या कांद्याचा बाजारभाव कमी आहे. हा जो बाजारभाव आहे तर हा A1 क्वालिटीचा जो कांदा आहे त्याचा हा बाजारभाव आहे. जर आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली की सध्याच्या कंडिशनला बांगलादेशची कांदा खरेदी किरकोळ आहे, श्रीलंकेला कांदा जात नाही आहे आणि नेपाळची कांदा खरेदी आणखीन काही पूर्ववत झाली नाही. पण इथून 31 ऑक्टोबरपर्यंत नेपाळची कांदा खरेदी पूर्व होईल, त्याचबरोबर बांगलादेशला कांदा विक्री बऱ्यापैकी वाढेल आणि श्रीलंकाला जी कांदा विक्री बंद आहे ती पण तुम्हाला 31 ऑक्टोबरपर्यंत सुरू होताना दिसणार आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. एकीकडे नेपाळची कांदा खरेदी पूर्ववत व्हायली, बांगलादेशची कांदा खरेदीसुद्धा वाढणार आहे आणि श्रीलंकेची कांदा खरेदी सुरू होणार आहे. आणि देशांतर्गत बाजारामध्ये जर आपण बघितलं तर कांद्याची मागणी दिवसेंदिवस वाढायला लागली. याला जोडून आणखीन एक महत्त्वाची गोष्ट इथं लक्षात घेणं गरजेचं आहे की या सर्वांना कांदा पुरवण्यासाठी कांदा मात्र जो उपलब्ध आहे तो कमी होत चालला आहे. मग अशा परिस्थितीमध्ये उन्हाळी कांदा जो आहे तो तर 31 ऑक्टोबरपर्यंत संपुष्टात येणार. राहिला प्रश्न पावसाळी कांद्याचा, तर म्हणजे जो खरीपचा कांदा आहे त्याचं उत्पादन 50% घटले. म्हणजे भविष्यात मागणीही वाढत जाणार, पुरवठा हा घटत जाणार, यामुळे मागणी व पुरवठ्यात गॅप निर्माण होणार आणि याच्यामुळे 31 ऑक्टोबरपर्यंत आपल्या सर्वांना सुरुवातीला कांदा बाजारभाव 2000 आणि अनुकूल परिस्थितीत 2500 पर्यंत जर पोहोचताना दिसले तरी आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं आहे इथं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये आपण कांदा विक्रीचा निर्णय कशा पद्धतीने घ्यायचा, तर लक्षात घ्या, दिवाळीनंतरच कांदा विक्रीचा निर्णय घ्या. आपण एकदाच कांदा विकू नका, लो क्वालिटीचा कांदा सध्या विका आणि आपल्यापाशी असणारा A1 क्वालिटीचा जो कांदा आहे तो प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्याने 2-3दा करून विकला तर आपला होईल या ठिकाणी फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र.
व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला जरूर शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.